हाड हाड. रामा आई आहे बघ काय नेल्यान. कोंबडी नेणारी कुत्री इली आहे ती बघा समोर सात आठ.
काढल्यान बघ ह्याच्यातलो, हे बघ. अरे कोंबडा धरल्यान बघ, काय कोंबडा ह्याच्यातला काढल्यानी बाहेर तो बघ.
मागच्या बाजूने काढले.
माग
अंडी बाहेर पडली हो.
हो सगळा पेचून काढल्यानी अकडे दाखव काय.
मगाशी इलो नाही का?
होय येतलो. अरे ते कणकवली का तकडे?
तुझं कोंबो टाकलास?
हा होय.
धिबो अंडी फोडून टाकल्या अकडेच गुतली डायरेक्ट याच्या.
कोंबो काय तुमचं?
कोंबो मेलो ना, नेल्यान तो कोंबो.
तू पण तर झाकतात का बघ, नाही तर चाव काढून खाती.
मग आता थंय काय बघला? कोणाच होतो तो?
हम्म.
मार धरू ना त्या थोडं.
कोंबडी रापा तुम्ही कोंबडी.
आणि तो वास घेता त्या कोंबड्याच्या मागची बाजू आहे ना, ती थंय हा वाप्यात.
हम्म. नको शी बाबा. अरे रे मरतलो यो.
नाही रे, पाणी पिता नुसतो हा.
पाणी बाबू पाणी प्यायला तरी तो जगत नाही.
पाटणा
पाणी पिता तो.
त्याका पुरो फाडलेलो हा.
हा
तो बघ पाणी पिता आहे.
तसंच पाणी ठेव काय.
हम्म.
शी एवढं चांगलं नाही तर रवलो असतो का एवढ्यात होय?
हो शांत किती आणि मायाळू शांत.
अरे रे रे रे. मंडळी नमस्कार, मी शैलू मिस्त्री एस एम Malvani या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओ स्वागत करते. मंडळी सध्या शेतीची कामं चालू झाली आहेत आणि आम्ही पण कालपासून तरव्यात चालू केला. काल पाणी होता आणि आज पाऊसच नाही हो बघा, त्याच्यामुळे मी आता मगाशी सकाळी कोपऱ्यात गेलो, एक मोठं कोपऱ्याचं चिखल केलंय. पण काय झालं की आता सगळ्यांची शाळा चालू झाल्यामुळे दत्तू बित्तू कोण सोबत कॅमेरा पकडूक मोबाईल पकडूक नाहीत, त्याच्यामुळे माका सगळं काम करूचं लागतं आणि झाल्यानंतर व्हिडिओ करूचा लागतं. एक कोपरं झाल्यानंतर मी घरात गेले, कारण पाणी नसल्यामुळे मी दुसरं कोपरं धरले नाही. आणि बरेच जण म्हणत होते की तुमचं तुमचे बैल खत बैल खत, बरेच जणांचे कमेंट, बैल आम्ही गेल्या वर्षीच विकला. चला तर वाड्याकडे जाऊया. तर म्हणजे आजचा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. चला तर मग कसला ऊन पडला बघा, सध्या गरज आहे आणि पाऊस पडत नाही. विहिरीत पाणी बघा मस्त वाटतं. हो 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 कोपरो लावून पण झालो. काय झालं ना, कोपरो लावून पण झालो म्हणतोय. कोपरो म्हणते लावून पण झालो. पाणी असतं तर सगळ्यात लागलं असतं ना.
हो तर.
हा, काय उभी राहा नको.
हा, नको बाबा,
बिस्किटा खाता.
हा, आम्ही आपले बस. अरे बाबा माझ्या, तू बस. म्हणजे घालीत
असत असत लावून झालं असतं ना, पाणी असतं तर.
हो हो चाय का तीन गुपी लावणार असतो ते तकलेची ना.
हम्म. आमचे बैल खयत बैल गेले चराक.
बैल गेले चला.
जा खायला खायला ते पाणी घेऊन येतात ना कोकण्यात.
हम्म कैशन वतला तर पाणी आता
माझे पाय मी जरा बसतो ते पाय पाय
पहिल्याच दिवशी असा.
हो चाय करा.
काय गे
कोण हयसं काय म्हणता आता चला तुला परत म्हणता गे.
पहिल्याच दिवशी पाणी ना.
काप्याचा कालपासून म्हणत होती.
होय होय, डॉक्टरकडे गेली चौघ लागले सकाळी.
कुत्री इले परत.
इली पुन्हा इली
हम्म.
कुत्री परत इली म्हणतो.
लांब पिटाळून तरी ह्याला कधी
अरे मांजरांका म्हणे तो.
मा
मांजरा पण धरले ना.
मग आमचं मकाटा तर त्यालाच धरले नाही घेऊ नाही तो मेलेलो नाही होतो, मरणारो नाही होतो कुत्र आमचं बोको कोणाच्या तड्याक गावणारो नाही होतो.
तुमचं मका वेगळं.
हा तो तो मका वाटत.
हो.
मकाटा कुत्री हकडे इलेली तुमच्याकडे ऐकलं.
आमच्या पार्टनराक कोंबो काम कोण टाकलं नाही.
हेंचो तो
आम आमचं काय होते तिला
श्रुती आकीचो दत्तूंचे
तुमचं पण कोंबो धरला हो, मोठं तुमचे मोठे दोन.
काय
तिची दोन्ही राखान भागून इलो.
आमचं बाजीराव.
आगे काय नाही, तो प्रत्येकाची राखान भागू घेता, तुमका त्रास नको म्हणता.
हा होय.
हे आताशी येता ऑफिस मधनं.
लागाना कंटोळन कंटोळन कर्माचो
तो व्हिडिओ करता बघा, उभे राहा तिकडे. चष्मो किती काढतात, चष्मो लावा.
सांगतो गो असा काय गो तूच मारीची ये
नाही का चाय द्या.
आणि बाय झाला एका हे करूया.
ताई चाय नको म्हणतात.
स्टोरी काय सांगता.
हे पाऊस आता ह्या नको, पाणी नको.
होय हो, आणि एक तरी लावून येणार होतो पण नाही ना.
आणि
ह्यो बघा, ह्यो सकाळी येऊन धरलंय आणि ह्याच कोपऱ्यात पाणी भेटताना मुश्किल होता. कसा कसा नांगरले माझा माका माहिती. ट्रॅक्टर पण सरळ फिरेना, चिखलात रोपाक लागलो. बघा सगळे सुके आहेत, सगळे पण सुके आहे सगळा. पाणी वाईस तरी हवं ना, पाणी असतं तर बरेच जणांनी लावल्याने असतं तिकडे. हम्म काय वाड्याकडे जाऊन लावूया.
बरेच जण कमेंट करत होते की तुमचे बैल काय आले, बैल काय आले. तर हे बघा आमचं वाडो रिकामी आणि बैल आम्ही आता हे विकला गेल्या वर्षी, कारण काकांका आणि आता जमत नाही तब्येतीमुळे, त्याच्यामुळे आता विकूचेच लागले, नाविलाज झालो आमचं. तर आमका पण वाटता की बैल असते तर बरा झाला असता. वाडो कसं झालं बघा, सगळी लाकडा भरून ठेवलेली आहेत तर फक्त.
बैल नाही पण आता वाडो पूर्व रिकामीत ना.
काय करूया मग पाण्याचा?
ते जाऊया खरं.
मी म्हणते थंय खोरा घेऊन जाणार, ट्रॅक्टर घेऊनच जाऊया तिकडे खाली. नाही.
तसं पण मेहनत लय हा.
हम्म
लय मेहनत लय हा.
हम्म
त्या कोपऱ्यात फुकून पाणी रस्त्यावर सुटाक व्हाया आणि रस्त्यावर जर बांध घालून तर पाणी त्या वाखाटात सोडू.
बघू काय तर. चल.
चालू असंच असलो ना असं असंच तर असलो म्हटलं मारलो लो तर वर काहीतरी व्हाळ बीळ फुटफुट गावलो.
हा हम्म
जरा काय येत नाही पुढे सगळा जाम.
आता आम्ही पाणी अडवूक चाललो, बघू पाणी भेटता काय. खूप जरा मेहनत हा, पण असो.
काय ना मग थोडा पाणी सोडून गेले. काय म्हणतं फोडूया.
काय म्हणणं माहिती
हम्म
हयच बांध घालूया असो. होय काय ह्यो पाईप मोठो आहे ह्यो पुढचो तो भरून गेलो ना तर भरपूर होईल.
हम्म हम्म. पण लय उच हो होता ना ही नाही चाबण हे फ फरशी उचलत काय आहे त्या?
काय काय नाही लय होता ही चापा काढून इकडे माराय. नाही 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 का उचला ना
नाही ना. तू म्हणता आई घेऊ का नाही, फळी हवी होती. अरे पाईप आहे मोठो पाईप ना, अशी फळी आडवी लावलं ना, वर चाबा टाकलंस ना तर तू मात त्याच्यात ना जाय त्या पाईपात ना.
होय नको होय वाज बांधला कसं तो धोंडो बांधलो.
बारको पाईप आहे ना. आता याच्यावर माती टाकून घेऊ ना.
हम्म.
सगळंच कर पुरंच कर. आता बांध म्हटलं. हम्म जरा खड्डो मारू का ते?
होय करतो नको
होय नको ना. जाता आता जाता
होय बांधाव
भितरच बांधा बघा पूर्ण तार टाकून आणि थांबा.
असं.
आता येता काय पाणी थंय? हा पावशिलो पावशिलो पावसाक जायता वाटता. छत्री नाही वाढ मोबाईल विकतो. पावसा वाटा दया येईल. एकदम अरे हातात काय छत्री नाही तर मोबाईल भिजणार होतो. चला पाऊस इलो थोडंफार तरी पण आपला काम करूया. मोबाईल बाजू ठेवते जरा.
पाऊस फक्त झलक दाखवून गेलो, माका वाटलं आता येत पाऊस.
हा तरी हा ना स्पीड एवढा मॉब झाला भरात एवढा.
थंयसर चढाक होया तिकडे.
हम्म त्याची
.
पाणी ता बघा वरना घेता आम्ही एवढ्या लांब ना, असो पाट काढत खाली जाऊचो.
हो निलू,
हो खय रे आज आज खय
पाणी
पाणी घेता? हो
पाणी नाही हा.
बंद केलं काल याचा
आता गेलो पाऊस गेलो.
लावून झाला रे तो लो. या कोपऱ्यात पाणी नाही हा, तर आता आता येत इथं बघा सगळा सुक्या. आणि बघा पाऊस येऊक लागलो वाटतं. काम केलंय म्हणजे का किती कसरत करूची लागली.
काय करू?
ह्या काय पाणी घेतला होता, आता अडवला खरा. आता पाऊस येत बघ मुद्दाम.
लाईट नाही.
मवळातली. हा हा ही मेहनत बघ किती केलेली आहे. आयडिया म्हणजे करूचा लागला, आता पावसाची वाट बघतोय. हे बघा काय हा वरचा पाणी घेतलंय काय मोठा आहे त्याला. इलावादी घराकडनं भूक लागली. किती केला बघा रस्त्याच्या साईडने असा घेतलाय बघा. आता परत संध्याकाळ वरती ये, अजून मोठा आहे त्याला. हळूहळू या कोपऱ्यात पण येला पाणी. आता ट्रॅक्टर लावूया, मोबाईल जरा बाजूक ठेवूया.
त्याका शाळेत ना आधी पाठवलं आणि कोणी त्या सांग. तीन वाजता. हा काय
लुता
भूतान
मी ऐकलं लुता म्हणतो तू.
<laughs>
ऊस मी जाऊन ऐकलं
कोपऱ्यान लय टाइम काढला ना.
म्हणून ते पाणी गावला म्हणून तो एक तरी लागला.
एक तरी ह्या गेलो का हो सगळी होत म्हणून
<laughs>
हो,
ह्यांनी आज मेहरबानी केला नाही आमच्या.
याकडे उभारला.
मेहरबानी कसली आपला काय माझ्या माझ्या आठवड्यात आली या. हो आता येणारच होता इकडे, पण माझ्या आठवड्यात हा कसा.
जवळजवळ एक तास लागलो आमकाकडे पाणी घेऊक.
ट्रॅक्टर फिरून घेऊ त्याच्याकडे, म्हणजे पाणी लागा सगळीकडे.
बघ चालू कर बघूया काय केलं, चालू कर तर बघ ऐका करून दे काय काय नको काय नको काय नाही आता चालू नाही करणार.
काय नको ऐका घेऊन ते. कसले धोंडे लागतात माहिती आहे या कोपऱ्यात. हा मग विचार कर, ट्रॅक्टरच्या पाटणा फिरान काय होत असतात, पळता एक एकदा ट्रॅक्टर जोरात.
ह्या कोपऱ्यातून बैल आमच्या एकदम जवळ आहे.
<laughs>
काका म्हणून होता ना, तो लिंगडच झालाय जो होता.
हा नाही
बुदगो लागा कासार आमका नाही
रुपाच्या एकट्याकडे एकटेकच ठेवलास.
ही हत ना हत उद्यापासून करू का.
मेला लावताला पेंडी तुझ्या एवढी या. हम्म. हम्म, घे बाय. अरे बापरे, खडगो गे लय घन लावता या. एक तर तरव ना या, रुजलो नाही आमचं.
लाव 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 लाव, काढू नको.
अगो पोरा किती जवळ लावलं बाय तो, किती जवळ लावलं ब.
मी नाही लावलोय.
तर काढतो.
कोण हो?
हा ह्या मध्ये लाव. होय हा
होय. झाला.
झाला म्हणजे अशी लावत जा मापात. रुपाच्या इकडे एकट्याकडे ठेवले नाही. अगे पाणी नाही कोपऱ्यात, कोपऱ्यात पाणी नाही,
का आला घरीच नाही आता.
पण पाणी नाही हा.
नाही ना घरीच नाही आता.
धरतय सुको काढतो कसं सकाळपासून
पण हा ना त्याच्यात चौस नाही लाईच नाही आता.
लावतो तो धरतोय. थांब जरा, वाईट पाणी येऊन दे त्याच्यात.
नाही हा.
हा येतला आता वरच्या तुमला ना काय येतला.
म्हणजे ती लावले.
चला कसं बस एक झालो, दोन झाले. थंड झाला ह्या ठेव ठेवशाल काय?
वरती वारा उडून येऊन ह्या पण ठेवा टायर.
आता मी दुसऱ्या पण कोपऱ्याचं चिखल केलंय. आज मोबाईल पकडू कोण नसल्यामुळे मोबाईल माका बाजूक ठेवूचा लागलो.
ही कोणती?
पाऊस बघ काय आता.
इलो होतो काय?
हम्म, तर आमची सकाळपासून काही गेलो शिपल्यावर योग लागलो शेवट शेवटला. आता जोरातच इलो. घराक तरी जाऊ दे, माका रेनकोट घालून कंटाळा येलो.
चला तर मंडळी, असं होतो आजच्या दिवसाचा व्हिडिओ. तरव्याक सुरू केला आणि पहिल्या दिवशी घामात निघाला पाणी घेऊन घेऊन. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला व्हिडिओ नक्की लाईक करा. चला आता मी चाललोय घरात, धमाल झाला खूप.